अजून एक मोठी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते, ते म्हणजे सरकारचं शिष्टमंडळ आता जरांगेंच्या भेटीसाठी येणार आहे आणि साधारण 4 ते 5 वाजण्याच्या सुमारास शिष्टमंडळ भेटीसाठी येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंच्या भेटीसाठी पोहोचणार आहे. साधारण 4 ते 5 वाजता हे शिष्टमंडळ येण्याची शक्यता आहे. यावेळी भेट होईल आणि या भेटीत नेमकी काय चर्चा होते आणि चर्चेपेक्षाही जास्त महत्त्वाचं ते म्हणजे काही तोडगा निघतो का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण जोपर्यंत यावर तोडगा निघत नाही, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही अशी एकीकडे ठाम भूमिका जरांगे घेताना बघायला मिळतात. दुसरीकडे सरकार आज चर्चेसाठी येत आहे. या चर्चेतनं नेमकं काय निष्पन्न होतं हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. दरम्यान आपण बघतोय की आता मोठ्या प्रमाणात आंदोलक मुंबईत जमलेले आहेत. आझाद मैदानावर तर आंदोलक आहेतच, पण सोबतच रेल्वे स्थानकावर सुद्धा आंदोलक आहेत. आणि आता ह्यातली एक मोठी अपडेट म्हणजे सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंची भेट घेणार आहे.